तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आज पुन्हा एक नवीन कथा घेऊन आपल्या भेटीसाठी आलो आहे. या कथेचं नाव आहे पारु. आज सुमनला फारच वैताग आला होता. रोजचीच मुलांच्या शाळेची तारांबळ, घरच्या कामांचा रगाडा आणि त्यातच स्वयंपाकाची धडपड यात तिचा दिवस कधी निघून जाई याची तिला कल्पनाही लागत नसे. त्या नुकत्याच राहायला आलेल्या त्या लहानशा खेड्यात तिचा जीव गुदमरत असे. नवऱ्याची अशी सदैव बदली होणारी नोकरी, मुलांची शाळा आणि या सगळ्यात स्वतःला हरवून बसलेली सुमन, अशी सगळी चित्रकथा होती. 2 महिन्यापूर्वी सुमनच्या नवऱ्याची या रायकोंडीच्या गावात बदली झाली होती. या गावात शाळा नसल्याकारणाने सुमनला त्यांना 5 मैल लांब असलेल्या आदर्श शिक्षण मंडळाच्या माध्यमिक शाळेत तिच्या 2 मुलींचे नाव नोंदवावे लागले होते. आता रायकोंडीपासून मुलींची शाळा लांब असल्याकारणाने सुमनला स्वतःच मुलांना घेऊन STने शाळेत सोडावे आणि आणावे लागत होते. बिचारी सुमन धावत पळत ST न चुकावी म्हणून मुलींना वेळेवर शाळेत पोहोचण्यासाठी प्रयत्नात असे आणि शाळा सुटण्याआधी शाळेत पोहोचण्यासाठी पुन्हा कसरत करत असे. असा नेहमीचा दिनक्रम होता. रविवारी सगळ्यांना सुट्टी असल्याकारणाने मिळे तोच काय तो उसंत, असेच दिवस जात होते. या सगळ्यात सुमनचे जणू स्वतःला बांधूनच घेतले होते. अशाच एका दिवशी सुमन आपल्या मुलींना शाळेत सोडून STने घरी परतत होती. ती मुलांना शाळेत सोडून STत बसली. ST रायकोंडीच्या दिशेने निघाली. धडधडत जाणारी ST जणू आज मंदावली होती. दुपारचे 2 वाजले होते. सुमनने घड्याळात पाहिले. तिला दमायला झाले होते. पण STच्या खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याच्या थंडगार झुळकेने सुमनला जरा बरे वाटले. इतक्यात गाडी रायकोंडीच्या नाक्यावर येऊन थडकली. सुमन बसमधून खाली उतरली. ST वाहकाने धाडकन दरवाजा लावून घेतला. ST धुरळा उडवत पुढच्या गावाला निघून गेली. सुमन त्या जाणाऱ्या STकडे पाहत उभी होती. आज ती ST जणू तिला चांगल्या मैत्रिणीसारखी भासत होती. या मुलांच्या शाळेच्या अडचणीत तिचाच सुमनला आधार होता. सुमन आता आपल्या घरच्या वाटेला लागली. त्या नाक्यापासून तिचे घर अर्ध्या तासाच्या अंतरावर होते. ती तिची रोजचीच पायपीट असायची. पण आज नूर जरा वेगळा होता. सुमनला सारखं असं जाणवत होतं की कोणीतरी तिचा पाठलाग करतंय, पण मागे दिसत मात्र कोणी नव्हते. सुमनला दरदरून घाम फुटला. तिची चाल वाढली. ती अजून वेगाने चालू लागली. इतक्यात ती ज्या वाटेने येत असे त्या वाटेतल्या एका मोठ्या आंब्याच्या झाडाखाली तिला थांबावे लागले. तिथे आल्यावर मात्र घामाने डबलेली सुमन अचानक हवेत गारठा वाढल्याची जाणीव झाली. वारा सुटला. झाडाची सुकलेली पाने इतरत्र उडू लागली. सुमनचे डोके अचानक जड झाले. आपण भोवळ येऊन पडतो की काय असे वाटू लागले. सुमन थोडा वेळ त्या आंब्याच्या झाडाखाली बसली. आता तिला फारच थकवा आला होता. तिने कसेबसे स्वतःला सावरले. ती हळूहळू चालत घरी आली. घरी तिची लहान नणंद होती. सुमनने दार वाजवताच तिने दरवाजा उघडला. सुमन तिच्याशी काहीतरी बोलणार, पण तशी इच्छा न होता ती तडक जाऊन खाटेवर झोपून गेली. तिला जाग आली तेव्हा घड्याळात 4:30 वाजले होते. तिला फारच थकवा आला होता. संपूर्ण अंग दुखत होते. तिने प्रियाला आज मुलांना शाळेतून आणण्याची कामगिरी सोपवली आणि स्वतः तशीच पडून राहिली. प्रियाने तिला स्पर्श करून पाहिले तर सुमनचं अंग तव्यासारखं तापलेलं होतं. प्रियाने तिला पांघरून दिले. घरातले तापावर असलेली गोळी सुमनला देऊन प्रिया मुलींना शाळेतून आणण्यासाठी निघून गेली. सुमनचा डोळा लागला. मध्येच तिला कोणाच्या तरी कण्हण्याचा आवाज आला. तिला वाटले आपण स्वप्नात आहोत. तिने हलकेच डोळे उघडून पाहिले तर ती हादरलीच. समोरच्या कोपऱ्यात एक बाई दोन्ही ढोपरांच्या मध्ये आपलं डोकं टाकून, केस मोकळे, सफेद पातळ नेसलेली, रडत होती, कणत होती. तिला पाहून सुमनला फार भीती वाटली. सुमन घाबरून तशीच पडून राहिली. पण त्या बाईच्या हुंदक्यांचा आवाज अजूनही सुमनच्या कानावर नाचत होता. आता मगाशी तापाने फणफणून पडलेली सुमन आता घामाने ओली चिंब झाली होती. काय करावे ते तिला सुचत नव्हते. इतक्यात तिला दार वाजल्याचा आवाज आला. तिने दाराकडे पाहिले तर प्रिया मुलींना घेऊन परतली होती.
मग सुमनने हळूच त्या बाईकडे पांघरूण बाजूला सारून पाहिले तर काय आश्चर्य, त्या ठिकाणी ती बाई नव्हती. मग ती आता होते कुठे? गेली कुठे होती ती?
सुमनला परत प्रश्न पडला.
मुलींनी येऊन सुमनला मिठी मारली. सुमनने बिछाण्यातून उठून बसली. तिला आता पूर्वीपेक्षा जरा बरे वाटत होते. ती आता स्वयंपाकाला लागली. पण तिला सदैव असं वाटत होतं कोणीतरी तिच्या आजूबाजूला आहे. रात्री तर पुन्हा ती बाई तिला दिसू लागली. त्याच कोपऱ्यात रडताना दिसू लागली. तिने आपल्या नवऱ्याला त्याबद्दल सांगितले, पण घरात कुणालाच ती बाई दिसत नव्हती. ती फक्त आणि फक्त सुमनलाच दिसत होती. सुमनच्या नवऱ्याने दुसऱ्याच दिवशी आपले संपूर्ण कुटुंब शहरातल्या आपल्या घरी
नेले.
सुमनच्या सासूला जेव्हा हा प्रकार कळला, तिने त्यासाठी अनेक देवऋषांची भेट घेतली, पण काहीच फरक पडला नाही. आता तर त्या बाईने सुमनला पछाडले होते हे पक्के झाले. कारण आता ती सुमनच्या शरीराचा उपयोग करून आपले अस्तित्व दर्शवण्यासाठी खानाखुणा करू लागली होती. पण क्षणार्धात सुमन भानावर येता त्या क्षणी काय घडले त्याबद्दल सुमनला काहीच ठाऊक नसे. सुमनपासून आता मुलींना दूर ठेवण्यात येऊ लागले. तिच्याशी बोलणे घरच्यांनी कमी केले, कारण नक्की बोलावे तर कोणाशी हा त्यांच्यासाठी एक यज्ञ प्रश्न होता. अंगारे धुपारे झाले, कर्मकांड झाली, उतारे झाले, पण परिणाम शून्यच. कोणत्याही देवऋषाच्या समोर त्या बाईला नेऊन बसवले तरी ती तोंड उघडत नव्हती, प्रतिसाद देत नव्हती. शेवटी यात कुठेतरी नवा मार्ग निघावा यासाठी सुमनच्या नवऱ्याने तिला तिच्या माहेरी नेऊन सोडले. सुमनच्या आईवडिलांनी जेव्हा तिला पाहिले त्यांना अश्रू अनावर झाले. आपल्या सरळ आणि सोज्वळ आणि साध्या मुलीच्या वाट्याला हा काय प्रकार आला आहे याचा त्यांना प्रश्न पडला. सुमनच्या नवऱ्याला वाटले आता तरी सुमनच्या प्रकरणात काहीतरी बदल घडेल, पण सगळे पूर्वीसारखेच चालले होते. सुमनच्या वडिलांनी त्यांच्या परीने प्रयत्न करून पाहिला, पण परिणाम अजून निघत नव्हता. सुमनचे वडील असेच एकदा विचारात घरी बसले असता 5-6 ख्रिश्चन मिशनरीज सिस्टर्स त्यांच्या घरी आल्या. त्यांना सुमनची कथा त्यांच्या इथल्या एका चर्चच्या मेंबरने सांगितली होती. त्यांनी तिला बरे करण्यासाठी प्रयत्न करावा अशी विनंती केली होती. त्यानुसार त्यांनी प्रार्थना सुरू केली. त्यांनी सुमनला मधोमध बसून प्रभू येशूचे आवाहन सुरू केले. त्याबरोबर सुमन किंचाळू लागली. त्या मिशनरीज तिला विचारणा केली, पण ती शांतच होती. तोंडच उघडेना. काय करावे कळत नव्हते. अशा प्रकारे रोज दुपारी प्रार्थना करण्यास सुरुवात झाली, पण तिचे किंचाळणे सुरू व्हायचे, पण पुढे ती काहीच बोलत नव्हती. असा हा दिनक्रम किमान 20 दिवस चालू होता, पण परिणाम मात्र त्याच ठिकाणी दिसत नव्हता. हळूहळू त्या मिशनरीजनी येणे कमी केले, पण त्यांच्यापैकी मंजू नावाची सिस्टर वयस्कर पण येशूवर नितांत प्रेम करणारी होती. तिला सुमनची अवस्था कळत होती. तिनं मनोमनी ठरवले होते की काहीही झाले तरी प्रभू येशूच्या वचनावर या मुलीला या संकटातून बाहेर काढायचेच, कारण तिला प्रभू येशूवर दृढ विश्वास होता.
की तो कुणासही वाऱ्यावर सोडित नाही. तो आपला पालनकर्ता प्रभू येशू आहे. तो या दुःखसागरातून आपल्याला तरून नेणारच. या तत्वावर सिस्टर मंजू रोज निकराने प्रार्थना करत होती. त्या दुष्टशक्तीला आव्हान देत होती. महिनाभर हा संघर्ष चालू होता आणि तो दिवस उजाडला. आज मंजू सिस्टरचा नूर वेगळाच होता. तिने दुपारी 3 वाजता सुमनच्या घरी पाऊल ठेवले. प्रार्थनेला बसण्याआधीच तिने संकल्प केला, हे प्रभू येशू, तू महान पिता परमेश्वर आहेस. तू तारणकर्ता प्रभू येशू आहेस. तू जिवंत परमेश्वर आहेस. गेले कित्येक दिवस माझा हा संघर्ष हा दृढ आत्म्यासमोर तुझ्या उपस्थितीत चालू आहे, पण मला यश येत नाही. मला या मुलीच्या जीवनात बदल घडवायचा आहे. तिला पूर्वीप्रमाणे तिच्या संसारात सुखी झालेले पाहायचे आहे. ते तू करशील यावर माझा विश्वास आहे. मी आज या ठिकाणी तुझ्या नावाने हा संकल्प करते की कुठल्याही परिणामावर पोचल्याशिवाय मी या प्रार्थनेतून उठणार नाही. तुझ्या अस्तित्वाचा चमत्कार दाखव आणि माझ्या प्रयत्नांना यश दे. आलेलुया, आलेलुया, आलेलुया. आणि प्रभू येशूच्या वचनावर मंजू सिस्टरने प्रार्थनेला सुरुवात केली. 1.5 तास सतत न थांबता त्यांची प्रार्थना सुरू होती. दाराजवळ सोफ्यावर बसून मी व सुमनची मामी घडत असलेला प्रकार पाहत होतो. सुमनच्या शरीरात त्या आत्म्याचा उद्रेक होत होता. सुमन घराबाहेर पळण्याचा प्रयत्न करायची. तिला थोपवून धरण्याचे काम आम्हावर होते. गेले महिनाभर हा उद्योग आम्ही नेटाने पार पाडत होतो. सुमनचे किंचाळणे सुरू होते, पण आज मंजू सिस्टर मात्र येशूच्या प्रार्थनेत मग्न होती आणि सुमनच्या शरीरातील आत्म्याने बोबड्या आवाजात प्रार्थना थांबविली. कानावर हात ठेवून याचना केली, थांबा, थांबा, मला असं करू नका, मी हिला सोडून जाणार नाही, ही मला हवी आहे. मंजू सिस्टर, जाणार नाही? तुला जावेच लागेल. हा प्रभू येशूचा आदेश आहे, त्याला तू नाकारू शकत नाही. Praise the Lord, hallelujah, praise the Lord, hallelujah असे म्हणत मंजू सिस्टरने होली स्पिरिट, होली वॉटरचा मारा चालवला आणि सुमनच्या तोंडून आत्मा रडू लागला. क्षमा करण्यासाठी याचना करू लागला. तो आवाज एका बोबड्या बाईचा होता. मंजू सिस्टरने कठोर आवाजात उद्गार काढले, बोल, तू कोण आहेस? काय या साध्या सरळ मुलीच्या आयुष्यावर उठली आहेस? सांग, सांग लवकर. येशू प्रभू साक्षीदार आहे. तुला शांत बसून चालणार नाही, तुला बोलावेच लागेल. सांग, सांग, तुला प्रभू येशूची शपथ आहे, सांग. आणि ती सांगू लागली, मी पारू आहे, मी रायकोंडीची आहे. तिथल्या गावात माझं घर आहे. मी लग्न करून त्या गावात आले, पण बोलायला बोबडी म्हणून माझा नवरा मला कुठं फिरायला किंवा सोबत नेत नसे. मी घरातच असे. आम्हाला 2 मुलं झाली, पण सासू मला मुलांजवळ येऊ देत नाही. तिने मला माझ्या मुलांना दूधही पाजू दिले नाही. नवऱ्याला सांगते, हिचं दूध प्याली तर मुलं पण बोबडी होतील. नवरा मला लाताबुक्क्यांनी मारायचा. मला राहायला गोट्यात जागा दिली, मला घरात ठेवली नाही. माझ्या अंगावर उकिरडा टाकायचे. मला घरात जायला बंदी होती. खायला शिळं जेवण द्यायचे, कुसलेलं जेवण द्यायचे. ते मला पण अंगावर फेकून शिव्या द्यायचे. ती एकदा पाणी भरताना गावातल्या एका पोराकडे बघून हसले तर नवऱ्यानं पाहिलं, त्यानं दांड्यानं माझा डावा पायच मोडला ग बाई. मला लंगडी करून टाकली. सदैव शिव्या, साप, जीव जाईपर्यंत लाताबुक्क्याचा मार. दुसरं माझ्या वाट्याला काहीच नव्हतं. एक दिवस मी गोट्यात झोपले असताना माझ्या नवऱ्यानं कात्याच्या रस्सीने माझा गळा आवळला. मी खूप हातपाय झटकले. जीव जाईपर्यंत त्यानं माझा जीव जाईपर्यंत त्याने माझा गळा आवळला आणि तडफडत तडफडत माझा जीव गेला. मला जीवानिशी मारली. माझ्या मड्याला त्या वाटेतल्या आंब्याला लटकवलं आणि लोकांना सांगितलं मी आत्महत्या केली. माझ्या मरणाला महिना पुरा व्हायच्या आधी माझ्या सासूंनी माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावलं आणि मी भूत बनून त्या आंब्यावर तिथंच राहिले. भूत बनून त्या आंब्यावर तिथंच राहिले. या बाईला मी रोज बघायची. मुलींबरोबर जाताना, नवऱ्याबरोबर जाताना मला तिला पाहून आपणही आनंदाचा संसार पाहावं असं वाटायचं. मी लग्न केले पण मला बायकोची जागा आणि प्रेम मिळालं नाही. मी आई झाले पण माझ्या मुलांना कधी छाती लावून त्यांना माया देता आली नाही. मला हिचा हेवा वाटायचा. मग
मग त्या अमावास्येच्या दिवशी तिला एकटी बघून मी तिच्यावर झडप घातली.
मला पण सुखाचा संसार बघायचा आहे, मला पण प्रेम अनुभवायचं आहे. मंजू सिस्टर जी एवढा वेळ तिचं बोलणं ऐकत होती, तिने बोलायला सुरुवात केली. काय म्हणालीस? तुला पण सुखाचा संसार करायचा आहे, तुला पण प्रेम अनुभवायचं आहे, हे अशक्य आहे, ज्याला प्रमाण नाही. तुझं जीवन संपलं, तुझे श्वास संपले. ते कसं घडलं, का घडलं, ते तुझं प्रारब्ध आहे. देवाच्या मुलाला या धरणीवर रक्त सांडावे लागले. तू कोण आहेस? तुझ्या जीवनातल्या अन्यायाला ही निरागस मुलगी जबाबदार आहे का? जे जबाबदार ते मोकाट फिरतायत आणि या बिचाऱ्या मुलीचं जीवन तू बर्बाद करतेस. तुला लाज कशी वाटत नाही? मी प्रभू येशूच्या वचनावर तुला शरीराला सोडून जाण्याचा व कधीच या मुलीला त्रास न देण्याचा आदेश करते आहे, प्रभू येशूच्या नावे. असं म्हणत मंजू सिस्टरने होली वॉटरचा शिडकारा सुमनवर केला आणि तो आत्मा किंचाळला. जाते जाते मी, जाते जाते, पण माझी एक इच्छा पूर्ण करा. तुझी इच्छा पूर्ण करायची ते अशक्य आहे. माझी तेवढी एक इच्छा पूर्ण करा हो मंजू सिस्टर. मग तेच माग जे आम्ही देऊ शकू. उगाच अर्थाचा अनर्थ करू नको, नाहीतर तुला प्रभू येशूंची आण आहे. सुमनमधील तो आत्मा, बरं बरं बरं, मी जाते, पण मला मटणाचं जेवण द्या, मला खीर द्या, प्रेमानं वाढा, प्रेमानं द्या, मी पोटभर खाईन आणि निघून जाईन. परत कधीच या मुलीला त्रास देणार नाही. मला प्रभू येशूची आण आहे. मंजू सिस्टर, प्रभू येशू कुठे आहे आणि कुठे उभा आहे तो सांग. आणि मग पुढे जे ऐकलं त्याने मी उडालोच. सुमनच्या तोंडून तो आत्मा म्हणाला, हा पहा, हा प्रभू येशू तुमच्या मागं उभा आहे. त्याने सुंदर सोनेरी केस आहेत, त्याचे सफेद कपडे मला दिसत आहेत. तो माझ्याकडे पाहून हसतोय. या पोरीला वाचवायला तो गेले कित्येक दिवस इथं येतोय. मी त्याला कित्येक दिवस पाहतोय. आज त्याच्या इच्छेने मला जावं लागेल आणि मी जाईन बी. मी त्याला फसवू शकत नाही. मी त्याच्या वचनावर या मुलीची वाट सोडेन, पण मला पोटभर जेवू घाला ओ, मला पोटभर जेवू घाला. मंजू सिस्टरच्या चेहऱ्यावरचा आनंद आता तरळला. प्रभूने आपली पाठराखण केल्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. मंजू सिस्टरने सुमनच्या घराबरोबर त्या जेवणासंदर्भात अनुरोध घेऊन सुमनच्या शरीराच्या आत्म्याला उद्या जेवण देण्याचे कबूल केले. त्याबरोबर सुमनने भानावर आली. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे मंजू सिस्टरने प्रार्थना करून येशूच्या आदेशाने सुमन करवी पुन्हा त्या पारूला बोलावले. ती येताच तिला पोटभर जेवू घातले.
पुढ्यात जेवण येताच ती धडपडीने जेवू लागली. तिला फार भूक लागली होती. तिच्या जिवंतपणी तिने खरंच जेवले नसणार, कारण ती डोळ्याने रडत होती आणि तोंडाने जेवत होती.
सगळे पोटभर जेवण संपवून पारोने प्रभू येशूचे धन्यवाद मानत निरोप घेतला.
मंजू सिस्टरच्या प्रयत्नांना यश आले होते.
तिच्या प्रार्थनेच्या ताकदीमुळे आम्हालाही प्रभू येशूचा सहवास लाभला होता. त्या दिवसानंतर सुमन पूर्णपणे बरी झाली. आता त्या प्रसंगाला 6 वर्षे लोटली आहेत. सुमन आता आपल्या संसारात रमली आहे. रायकोंडीतले घर त्यांनी कधीच सोडले आहे. आता ते शहरात राहतात. तो वेदनादायक भूतकाळ आता सुमन विसरली आहे. तिची वाटचाल आता भविष्याकडे होते आहे, स्वतःला स्वयंसिद्ध करण्यासाठी, ज्या वाटेवर प्रभू येशू सदैव तिच्या बरोबर आहेत. Praise the Lord, hallelujah. Praise the Lord, hallelujah. धन्यवाद. तर प्रेक्षक मित्रांनो, आता आपल्यासमोर मी जी कथा सादर केली पारू, ती आपल्याला कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. कथा आवडली असेल तर तिला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या कथेसाठी, तिथपर्यंत आपली रजा घेतो. तर जय हिंद, जय शिवराय, जय भीम.